और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हा? चालू नाही, हे काय तरी ऍक्शन घ्यायला लागेल. आता किती हे केलेलं, हे पहिली घटना नाही, याच्या आधी पण किती वेळा तरी झालेले आहे. आणि तुम्ही वय नाही सांगता, पण बालगृह आहेत त्यांना तिकडे पाठवून द्या ना. जे येऊन ते परत हाच प्रकार करतात इथे, मग हे जनतेने जर त्यांच्यावर जर ऍक्शन हे केली नाही तर नंतर या जर जनतेने त्यांच्यावर हात उचलला तर तुम्ही एकही गुन्हा कुठला केला नाही पाहिजे. कारण ते वैतागले, कारण इथे त्यांना दहशतीच्या खाली आणि लेडीजवर जर हात उचलला, जे मुली आहेत इथे सर्व मोठ्या वगैरे, आणि त्यांच्यावर जर ते नशेच्या ह्याच्यात काय हे झालं तर किती नंतर हे होणार आहे? हा, पालक आहेत ना, तिकडे पाठवा ना त्यांना, कशाला तुम्ही हे करता, सोडता कशाला तुम्ही? हा,
आशेळेपाडा येथे घडलेल्या हिंसक घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार सुलभा गायकवाड यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत पीडित कुटुंबियांची भेट घेतली आणि जखमींची विचारपूस केली. यावेळी बोलताना आमदार गायकवाड यांनी प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की दहशत माजवणाऱ्यांना कोणतीही गय केली जाणार नाही. पोलिसांनी तात्काळ दोषींना अटक करून कठोर कारवाई करावी, अन्यथा मी स्वतः आंदोलनाचं नेतृत्व करीन. आमदारांनी पीडित कुटुंबियांना शासनाकडून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे घटनेची सखोल चौकशी करून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात नागरिकांमध्ये संतापाची लाट असून पोलीस प्रशासनावर दबाव वाढलाय.
काय इथे जे नशेली गांजडी मुलं फिरत होती त्याने आज संध्याकाळपासून इथे दहशत माजवलेली आहे आणि भरपूर रिक्षांचा आणि काही क वार केलेले आहेत जना, आणि जे लहान लहान मुलं आहेत त्यांच्यावर हात उचललेला आहे. तर ही दहशत थांबवावी यासाठी इथे आज हे पोलीस प्रशासन आलेलं आहे आणि त्यांना एकच मागणी आहे की इथं जनता आता घाबरलेली आहे आणि हे जे असे नशेली गांजडी मुलं फिरतायत त्यांच्यावर कुठेतरी बंधन आणा, कुठेतरी त्यांना हे करून भले तुम्ही अटक करून त्यांना लगेच सोडता, पण ते न करता त्यांना बालगार कारागृह आहेत तिथं पाठवा. कारण हे वारंवार जर असं सोडल्याने होत असेल तर हे जनतेवर यांचा अन्याय आहे आणि पब्लिकला त्याचा त्रास होत असेल.
तुमची मागणी काय आहे? जर हे सगळं गुन्हेगारी थांबले नाही आले तर तुमची मागणी काय आहे?
माझी एकच मागणी राहील डी सी पी साहेबांकडे, जर ह्या मुलांना आता नाही अटक केली तर याच्या पुढे जर असे काय प्रकार इथे घडले तर जर पब्लिकने त्यांच्यावर हात उचलला तर माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यावर किंवा माझ्या कुठल्याही जनतेवर हा गुन्हा दाखल नाही झाला पाहिजे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.